गेल्या कित्येक वर्षापासून अनेक फोटोज आणि व्हिडिओमधून रमणीय गोंदेश्वर मंदिर मनात ठसलं होतं. nashikच्या रस्त्यावरून नेहमी येता जाता वाटायचे कधी या रमणीय मंदिर पाहण्याचा योग येईल, आणि मग एक दिवस खरंच तो योग आला आणि आम्ही गोंदेश्वर मंदिर बघण्यासाठी निघालो. पुण्यावरून साधारण 185 ते 190 किलोमीटरवर आणि nashikपासून साधारण 30 किलोमीटर अंतरावर sinnar गावात हे मंदिर आहे. या मंदिराबाबत आपण थोडे जाणून घेऊया. पुढे जाण्याआधी आमच्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओज तुम्हाला लगेच मिळतील. आणि हो, जर आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर मग लाईक आणि शेअर पण करा. sinnar शहराला ऐतिहासिक पार्श्वभूमी आहे. यादवांनी वसवलेले शहर आहे. याच शहरात काही प्राचीन मंदिरे आहेत. राव गोविंद यांनी बनवलेले मंदिर म्हणजे गोविंदेश्वर, ज्याचा पुढे अपभ्रंश होऊन गोंदेश्वर म्हणून ओळखले जाऊ लागले. हे मंदिर पुरातन बांधकामाचा उत्तम नमुना आहे. कोणी याला हेमाडपंथी शैलीही म्हणतात. हे मंदिर 12व्या शतकात गवळी राजकुमार राजगोविंद यांनी बांधलेले आहे. सेयुना म्हणजेच यादव घराण्यातील राजगोविंद हा राजा. सेयुना चंद्र या राजाने वसवलेले सेयुनापुरा म्हणजे sinnar. खिलजीच्या आक्रमणामुळे या राजवटीची वाताहत झाली. काळ्या बेसॉल्टमध्ये बांधलेले हे मंदिर अजूनही खूपसे चांगल्या स्थितीत आहे.
11व्या 12व्या शतकात बनवलेले जवळपास 2 एकर एवढी जागा व्यापलेले हे मंदिर अतिशय सुंदर आहे. त्याचबरोबर त्याची भव्यता त्या काळची संपन्नता आणि ऐश्वर्याची ओळख करून देते. Gondeshwar हे मंदिर दख्खन प्रदेशातील मध्ययुगीन मंदिराचे सर्वात मोठे, सर्वात परिपूर्ण आणि चांगले जतन केलेले उदाहरण आहे. प्रवेश करताच हे भव्य मंदिर संकुल नजरेस पडते. मुख्य Gondeshwar तीर्थक्षेत्राच्या सभोवतालच्या प्रत्येक मंदिरामध्ये एक भारदस्त पाया, लहान मंडप, नक्षीदार दरवाजाची चौकट आणि नंतरच्या काळातील देवता मूर्ती यासह उल्लेखनीयपणे समान वास्तुकला आहे. शिवाय या लहान देवस्थानांच्या 3 बाह्य भिंतींपैकी प्रत्येक एका वेगळ्या देवतेने सुशोभित केलेले आहे. जोत्यावर बांधलेले हे मंदिर पंचायतन आहे. मधले मुख्य मंदिर शिवशंभो आणि बाजूची मंदिरे श्री गणेश, देवी पार्वती, भगवान सूर्य आणि श्री विष्णू यांची आहेत. मुख्य मंदिराच्या खाली सर्व बाजूंनी हत्तीमुखे कोरलेली आहेत. गर्भगृहात रेखीव पिंड आहे. सभामंडपातील खांब नक्षीने कोरलेले असून त्यावर आणि मंदिरांच्या भिंतींवर देवदेवता, गंधर्व, अप्सरा, पौराणिक आणि रामायणातील प्रसंग कोरलेले आहेत. मंदिरात थोडी डागडुजी केलेली असली तरी अजून हे मंदिर बऱ्यापैकी मूळ स्वरूपात होते तसे आहे. मंदिराच्या चौथऱ्यावरच नंदी आणि मंडप आहे. नंदीच्या बरोबर मागे अंतराळ आहे. मंदिराभोवतालची तटबंदी कोसळलेली होती, ती बऱ्यापैकी दुरुस्त केलेली आहे आणि आपल्याला जुन्या मंदिराची दृश्यता येते.
स्थानिक दंतकथानुसार गोंदेश्वर मंदिरात एक गुप्त भूमिगत रस्ता असल्याची अफवा आहे, जी जवळच्या त्र्यंबकेश्वर मंदिराकडे जाते. मार्च 1909 साली सरकारने या मंदिराला महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले. या मंदिराला जाताना नकाशा वापरला तर गुगल काकू खूप फिरून घेऊन जातात. रस्ता गाडी नेण्यासारखा असला तरी फार लहान आहे. sinnar तहसील कार्यालयाच्या बाजूने रस्ता आहे जो कच्चा आहे, पण जो व्यवस्थित मंदिरापाशी घेऊन जातो. भारताचा समृद्ध इतिहास आणि पौराणिक कथांमधून आम्ही आणखीन एक आकर्षक प्रवास संपवत आहोत. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमच्या प्राचीन संस्कृतीला शोभणाऱ्या गोंदेश्वर मंदिराच्या अद्वितीय वास्तुकला आणि मनमोहक शिल्पांबद्दल जाणून घेण्याचा आनंद झाला असेल. आता आम्ही इकडे थांबतो. पुन्हा येतो भेटीला तुमच्या एका नव्या कोऱ्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत मस्त रहा आणि खूप फिरा.